बॉम्ब लावला होता, सुतळी बॉम्ब, आणि तो लावला आणि तो फुटला नाही. ते होतं ना फुसकं फुसकं की लागलं, हा लागलं नाही लागलं, चांगला आहे की नाही, फुसकी बॉम्ब होता तो. तर म्हणून मी आपल्या जवळ बघायला गेलो की बहुतेक नाही फुटलेला, आणि तेवढ्यात तो फुटला. Actually together this is the first time we are doing it together ना, आम्ही बहुतेक एकत्र पहिल्यांदा करतोय हे.
Arts and crafts class. मी खूप घाबरले with the crackers, कारण सगळ्यांनी रस्त्यावर क्रॅकर्स फुटले आणि मी <laughs> खूप घाबरते, पण it was very fun.
आम्हाला हे प्रचंड आवडतं दोघांनाही, त्याच्यामुळे हा मी जेव्हा काय म्हणतात सेटवर काम करायला लागलो असिस्टंट डिरेक्टर म्हणून, तर तेव्हा इतका वेळ ह्याच्यात घालवायचा ना, माझ्या बहुतेक काही डिरेक्टर्स मला आता शिव्या घालत असतील, पण त्या दिवशी आमच्या ज्या गप्पा झाल्या ह्या सगळ्याबद्दल आणि हे असं जगण्याबद्दल आणि असं तसं, ते खूपच मेमोरेबल आहे.
We get lost.
आणि त्यानंतर मग आम्ही दोघांनी मिळून घर सजवलं आणि I think तेव्हाच प्रेमात पडलो होतो, तिने कबूल नाही केलं फक्त. <laughs> हो, I think they are gonna get bored and they gonna go and go back to their work and we paint this and then we can sell it at the other market.
Yeah, we'll step out. BKC.
People are gonna see this online. मी आजकाल इतक्या लोकांना सांगतो, नाही नाही अरे खूपच बेकार काम चालू आहे, खूप बिझी आहे. ते जेव्हा मला हे करताना बघतील इतकं ट्रोल करणार आहेत ना, मला आपलं कामं पण आहेत हे लक्षात आहे ना, धंदा काढलाय आपण, म्हणजे हा नाही दुसरा एक धंदा काढलाय बाडीपा नावाचा, आपण याच्यात मस्त हरवलेलो आहे.
<laughs>
माझं खूप भारी झालंय पॉला, तुला नंतर हे येणार कॉम्प्लेक्स.
मस्त. Wow.
मजा आली, खूप मजा आली.
Yeah. First time I've painted a diya.
This is my favourite thing that I have done this Diwali.
So we do matching ones, no?
You want to do plain or no?
Yeah, let's do plain.
Yeah, first let's start with the plain one. Yeah.
Blank canvas.
Yeah. I'm going to do the base first. You want the big one?
I'm thinking, what do I want to do first? Let me imagine karto.
हाँ, imagine karte.
Okay. Picturing, what will I make?
Whenever you are ready.
Yeah, I think I'll see if I can do some Art Deco or honeycomb type,
Oh, you're going intense, huh?
something like that.
Art very गोड आहे, असं सगळं करायला सगळे.
Hmm.
दोघांनाही आवडतं ऍक्च्युली, पण मी जास्त केलंय आयुष्यात बहुतेक. Paula, you done this in life a lot?
Art?
Yeah, lot of it.
Yes. Yeah. I loved arts and crafts class.
We actually together, this is the first time we are doing it together ना. आम्ही बहुतेक एकत्र पहिल्यांदा करतोय हे.
Ah, correct.
हो ना Paula?
Yes. No, I mean arts and crafts, home ec, all were my favorite classes.
मला पण प्रचंड आवडतं. पॉलाने आता मला तिला लक्षात आलं की हा माणूस काही ह्याची अँझायटी काही कमी होईना, म्हणून तिने मला ह्या वाढदिवसाला, was it birthday or was it Christmas, you got me the,
Christmas.
yeah, तिने मला एक सेट आणून दिलाय वॉटर कलर्सचा आणि मी चक्क चक्क 4-5 पेंटिंग केली सुद्धा.
हम्म.
नाहीतर युजली ते फक्त त्या दिवशी पुरतं असतं ना.
हो, आणि खूप मस्त केले.
मी आधी सगळ्यात एक ट्रॉमॅटिक आठवण शेअर करतो <laughs> आणि मी त्याच्यामुळेच फटाके उडवणं बंद पण केलं, तर तेही सांगतो उगीच, म्हणजे नाहीतर मला ट्रोल करायचे की आपलं हे तुम्हाला आत्ताच आठवतं का वगैरे, तसं नाही. तर मी एक कारण होतं जेव्हा मला असं लक्षात आलं की काहीच कारण नाही जीवावर बेतून हे असं सगळं करायचं. मी 10वीत असताना फटाके उडवायचो, मी 10वीपर्यंत, आणि माझा एक मित्र फटाके विकायचा, त्याला मी खूप मदत करायचो आणि असं तसं. तर तेव्हा एकदा असं झालं की 10वीच्या प्रिलिम्सच्या आधी दिवाळी आली होती आणि मी एक फटाका लावला, एक बॉम्ब लावला होता, सुतळी बॉम्ब, आणि तो लावला आणि तो फुटला नाही. ते होतं ना फुसकं फुसकं की लागलं, हा लागलं नाही लागलं, चांगला आहे की नाही, फुसकी बॉम्ब होता तो. तर म्हणून मी आपल्या जवळ बघायला गेलो की बहुतेक नाही फुटलेला, आणि तेवढ्यात तो फुटला. आणि रिॲक्शन म्हणून मी अशी उडी मारली मागे, आणि उडी मारली आणि पडायला गेलो तर माझ्या एका हातावर सगळं वजन आलं आणि माझा हात इथून तुटला आणि असं खाली लोंबत होता. <laughs> तर मला हो, खूप डेंजर मेमरी आहे. तर त्यानंतर मला हॉस्पिटलमध्ये नेलं, सगळं झालं वगैरे वगैरे, आणि पुढचे 2 महिने माझा हात गळ्यात होता आणि त्याच्यानंतर माझा हात कधी सरळ झाला नाही.
हम्म.
माझा हात अजूनही वाकडा आहे, पण थोडासाच वाकडा आहे, खूप नाही वाकडा, असा अगदी काही. पण ती मेमरी स्ट्रॉंग होती. पण त्याच्यानंतर मित्रही तेवढेच स्ट्रॉंग झाले, कारण काय त्या काळात ज्या मित्रांनी काळजी घेतली ते एकदम जवळचे मित्र झाले. हात मोडक्या म्हणायचे शाळेमध्ये, त्याच्यामुळे.
So worth it.
Yeah, it was worth it. पण ती एक स्ट्रॉंग कोर दिवाळीची मेमरी आहे.
<laughs>
पण दुसरी एक चांगली, म्हणजे जी सगळ्यात चांगली मेमरी आहे ती किल्ला बनवणे. म्हणजे I think Paula, if we get time we should make it this time. You never made it, right?
Never.
Paula, तू कधीच नाही बनवलेला आहे.
So as a kid, I loved making sandcastles. And I would love playing outside anywhere in nature. The beach was all about sandcastles. In the forest, we would make forts. And at home, of course, pillow forts and whatnot. But that was my favorite. I would make these imaginary worlds and play in them. So for me, that was the best. But when it came to arts and crafts, I did a lot as a kid because I was always in these clubs like Girl Guides and in school also, I was very bad with sciences and maths, but if you put me in art class, I was very happy. <laughs>
तो तुझा आनंद आम्ही बघू शकतो आता.
Yes.
हो, आम्हाला हे प्रचंड आवडतं दोघांनाही.
We get lost.
त्याच्यामुळे हां. मी जेव्हा काय म्हणतात सेटवर काम करायला लागलो असिस्टंट डिरेक्टर म्हणून, तर तेव्हा इतका म्हणजे इतका वेळ ह्याच्यात घालवायचा ना, म्हणजे माझ्या बहुतेक काही डिरेक्टर्स मला आता शिव्या घालत असतील, की "अरे मित्रा, तुला काय कशासाठी हायर केलं होतं आणि तू काय करतोयस?" एक म्हणजे एक रेस्टॉरंट नावाचा सिनेमा होता, ज्याला मी पहिल्यांदा आयुष्यात असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करत होतो. मी फर्स्ट असिस्टंट होतो त्याला आणि खूप लोकांचा तो पहिला सिनेमा आहे. म्हणजे सचिन कुंडलकरचा पहिला सिनेमा, रणजित गुगळे जो प्रोड्युसर आहे आता त्याचा पहिला सिनेमा, कल्याणी कुलकर्णी जी खूप मोठी कॉस्ट्युम डिझायनर तिचा पहिला सिनेमा, संपदा गेत जी जी आर्ट डिरेक्टर आहे ती माझीच मैत्रीण होती, माझ्या भावाची मैत्रीण, तिचा पहिला as an art director cinema. असा आमच्या सगळ्यांचा तो पहिला सिनेमा आहे. आणि त्या सिनेमाच्या वर आम्ही पहिलाच सिनेमा असल्यामुळे आम्ही सगळे एकमेकांना मदत करायचे. मिलिंद जोगचा पहिला ॲज अ DOP cinema, तर आम्ही मदत करायचो. आणि एकदा असं झालं होतं की एक सीन होता ज्याच्यामध्ये तिला एक पत्र येतं, इंटरनॅशनल कोर्टाचं पत्र येतं असं होतं. आणि त्याच्यात जो एक असिस्टंट होता तो ते पत्र त्यांनी काहीतरी एक साधं ब्राऊन एन्व्हलप आणलं आणि तो डिरेक्टर सचिन प्रचंड भडकला की तुझे बाबा वकील आहेत ना, तुला एवढं कळत नाही का, ब्राऊन पत्र येतं का असं साधं एन्व्हलप मधनं, कसं असतं कोर्टाचं पत्र आणि हेन तेन वगैरे. आणि अचानक असं एक मनातलं क्राफ्ट जागं झालं आणि मी खोटा शिक्का बनवला, कोर्टाचं ते सील बनवलं, साबण हे करून वगैरे वगैरे, आणि आर्ट टीम आणि मी मिळून एक अर्धा पाऊण तास ह्याच्यातच घालवला. तर ते मला प्रचंड आवडतं. आजही मी डिरेक्ट करत असेन आणि सेटवर काहीतरी घडत असेल तर त्याच्या प्रोडक्शनवाल्यांच्या म्हणजे प्रोडक्शन डिझाईनवाल्यांच्या टीममध्ये मला खूप वेळ घालवायला आवडतो.
I think first strongest Diwali memory is early morning on Lakshmi Pujan. Sorry, evening.
Narak Chaturthi, हा, लक्ष्मी पूजनाच्या आदल्या दिवशी.
Ha.
या.
Going around on the back of Sarang's bike in Pune. He took me all around. We bought Akash Kandil, and I got the tour of Pune that day. And I was me <laughs> खूप घाबरले with the crackers.
bye. हो.
कारण सगळ्यांनी रस्त्यावर क्रॅकर्स फुटले आणि मी <laughs> खूप घाबरते. पण it was very fun. But that was a new experience.
basically तिला मी पासोड्या विठोबाला नेलं होतं.
अच्छा.
आणि पुण्यामध्ये जे राहतात त्यांना माहिती आहे की अत्यंत चिंचोळी गल्ली आहे आणि तिथं जाऊन आम्ही लाइटिंगचं सामान आणि काय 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 घेऊन आलो. आम्ही ज्या मी मगाशी सांगत होतो त्या इंटरव्ह्यूमध्ये की आम्ही एका फ्लॅटमध्ये एकत्र राहत होतो बरेच मित्र, तर त्या फ्लॅटला सजवण्यासाठी म्हणून मी सामान घेऊन आलो तिच्या बरोबरीने. आणि ते जेव्हा आम्ही घ्यायला गेलो तर तेव्हा आम्ही त्या फ्लॅटचं म्हणजे खरेदी करून निघालो तर तिच्या हातात दोन कंदील, माझ्या घरचा, तिचा, नंतर सामान बिमान असं मध्ये बसवलं आणि आम्ही बाईकवरनं जातोय आणि आजूबाजूला नुसते फटाके फुटत होते आणि तिला ती सवय नाहीये की असं काहीतरी एक हा इतके फटाके फुटतात आणि त्याच्यामधनं मी आपलं निवांत बाईक चालवत चाललो होतो.
अचानक.
पण त्या दिवशी आमच्या ज्या गप्पा झाल्या ह्या सगळ्याबद्दल आणि हे असं जगण्याबद्दल आणि असं तसं ते खूपच मेमोरेबल आहे. आणि त्यानंतर मग आम्ही दोघांनी मिळून घर सजवलं आणि I think तेव्हाच प्रेमात पडलो होतो. तिने कबूल नाही केलं फक्त. <laughs>
कुणी कबूल केलं?
<laughs>
मी पहिलं कबूल केलं, लग्नाची मागणी तिने घातली, पण प्रेम मी पहिलं कबूल केलं. हो ना पौला?
हो.
आत्ता लग्न जेव्हा आमचं ठरलं तेव्हा मागणी तिने घातली.
येस, आणि आता ती स्टोरी आम्ही बऱ्यापैकी लोकांना चर्चेत आणि मला वाटतं इन्स्पायर करते तुमची लव्ह स्टोरी सगळ्यांना काही ना काहीतरी.
<laughs> It's cute.
आपण बहुतेक त्यांना कंटाळा आलाय आपणच.
सारंग सेट आहे, म्हणजे तो एवढा सेट आहे की आता त्याला माहितीये काय करायचं आपल्याला.
हो, I think they are gonna get bored and they gonna go and go back to their work and we paint this and then we can sell it at the other market.
Yeah, we'll step out. BKC will do.
No, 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 Bhadipa's new brand. <laughs>
<laughs> Battery power विकायचंय.
मी काय केलं ना, मुद्दामूनच सुरुवातीपासून सिमेट्री ठेवलीच नाही. म्हणजे काय होईल की मग माझ्यावर प्रेशर नाही येणार की मी नीट करतोय की नाही ह्याचा. एकदा
पॉलाचं पण आर्टिस्टिक काहीतरी छान सुरू होती.
हा पॉलानी काय केलंय?
काहीतरी तेव्हा छान पानं दिसतात.
नाही माहीत. Abstract trees, some sort of, yeah.
हा, तेच तेच. That's what I decided. I will go abstract so that no one judges my.
Yeah, exactly. <laughs>
खूपच छान दिसतंय. मला वाटलं तुम्ही फक्त असं काहीतरी टिपके वगैरे लावणार.
Paula, आपलं कामं पण आहेत हे लक्षात आहे ना? धंदा काढलाय आपण, म्हणजे हा नाही, दुसरा एक धंदा काढलाय भाडीपा नावाचा. आपण याच्यात मस्त हरवलेलो आहे. आपल्याला दुसरी कामं आहेत, आपली टीम थांबलेली आहे, खोळंबलेली आहे.
Yeah. I think that makes sense.
मग what makes sense that we are doing this
Yeah.
when people are gonna see this online? मी इतका आजकाल इतक्या लोकांना सांगतो, नाही नाही अरे खूपच बेकार काम चालू आहे, खूप बिझी आहे. ते जेव्हा मला हे करताना बघतील, इतकं ट्रोल करणार आहेत ना.
<laughs> See, I think we can auction this off and have a Diwali party for the team.
दिवाळीचे रोमांचक क्षण.
How's that?
Done.
Yeah. So please donate. <laughs>
आता अवघड आहे तुझं. आपण कॉम्पिटिशन घेतली तर ती खूप भारी खेळ. जर का आत्ता अचानक आपण ठरवलं की ह्याच्यातलं बेस्ट जे विकलं जाईल त्याला बक्षीस मिळेल वगैरे, तर ती चांगलं करेल. माझं होत आलंय. मी माझा आर्ट पीस लवकरच डिक्लेअर करेन पब्लिकसाठी ओपन. इथं एकदा तुमच्या इथे डिस्प्ले झाला की मग टेट मॉडर्न लंडनला डिस्प्ले होणार आहे डायरेक्ट.
Wow. So I'm so proud of you.
या.
Now I'm going with a motif. I'll use a fancy French word and make it seem like it's valuable.
असं काही नसतं. माझं खूप भारी झालंय पॉला. तुला नंतर हे येणार कॉम्प्लेक्स.
Masta. Wow. Yes, I have a big complex now.
एक लास्ट गोष्ट करतो आणि मध्ये
Yeah, this was a trap.
तू आम्हाला सांगितलं असतं की तू हे करणार आहेस तर आम्ही आल्या आल्या पहिलं इकडेच आलो असतो एअरपोर्टवरनं.
इकडे झालं असते. हो.
<laughs>
चुकलंय ते.
Are you using this gold?
That brush, no, use it. That brush is gone bad, Paula.
Mm. See, that's my reason why.
हो, डन. माझी झाली.
झालं?
एवढंच करणार आहे मी. काय दिवे लावलेत.
This is the nice side.
This is nice side.
She has a good side. And
My nice side is inside. It's good from inside.
it's beautiful.
Yeah.
Just like you.
<laughs>
<laughs>
कसं वाटलं तुम्हाला हे recipe?
खूप मजा आली, खूप मजा आली.
Yeah.
This is my
First time I've painted a diya.
favourite thing that I have done this Diwali. हो ना, या दिवाळीची सगळ्यात आवडती गोष्ट.
Nakki.
आता आपण किल्ला बनवूच यात आता गेल्यावर. Thank you, thank you so
Thank you.
Thank you so much.
much.
Happy Diwali.
Thank you. Happy Diwali.
Happy Diwali.